वेताळ बाबा शेतकरी बचत पॅनलची आज अ, या ठिकाणी कुकडेश्वर या ठिकाणी अभिषेक करून या पॅनलची सुरुवात झालेली आहे. तरी सर्व मतदार बंधूंना मी विनंती करतोय की या पॅनेलला भरघोस असा बहुमताने विजय करावा. यांची निशाणी आहे कबशी. आतापर्यंत अध्यक्ष साहेबांनी बरेच प्रयत्न केले की बी ही election बिनविरोध व्हावा, परंतु काही विचारात न बसल्यामुळं हा पॅलेन दोन ठिकाणी झाला आणि दोन ठिकाणी election लागल्यामुळं आता एक तळेश्वर पॅलेन असा एक पॅलेन तयार झालेला आहे आणि वेताळ बाबा असे दोन पॅलेन तयार झाला असून तर काही लोकांनी हा विचार करायला लागत होता की बुवा कुठेतरी आदिवासी एक ठिकाणी राहो आणि काही विचारवंत माणसं आहेत आणि काही न विचारवंत आहेत, तर काय नाही डोक्यात घेतलं पाहिजे की आपला आदिवासी कुठेतरी बचावला पाहिजे. पण ज्यांनी पॅलन केलं आहे तेच थकीत आहेत, तर त्यांनी अगोदर थक कर्ज भरावा आणि नंतर जनतेपुढे मतदान मागावं अशी मी त्यांना विनंती करतो. तरी असो, मी सर्व मतदार बंधूंना विनंती करतोय, सर्वांचे आभार मानतोय की आमच्या वेताळ बाबा शेतकरी बचत पॅनलला बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा.